अखेरचा हा तुला दंडवत, लाडवली पुलाला भावूक निरोप. निर्जीवालाही सजीव व्हावंच वाटेल असा एक आगळावेगळा निरोप समारंभ आज पार पडला. तब्बल पन्नास वर्ष अविरत सेवा देणाऱ्या किल्ले रायगड मार्गावरील लाडवली पुलाला आज ग्रामस्थांनी अखेरचा निरोप दिला. या प्रसंगी भावूक होऊन प्रत्येकाने आपल्या आठवणी कथित केल्या. भारतीय संस्कृतीमध्ये सजीव आणि निर्जीव या सर्वांमध्ये परमेश्वर पाहिला जातो. याच भावनेतून महाड ते किल्ले रायगड मार्गावरील लाडवली या पुलाच्या अखेरचा निरोप समारंभ करण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली महाडचे ठेकेदार नानाकाबाई यांनी हा पूल बांधला होता. कालांतराने किल्ले रायगड मार्गाचे महामार्गात रूपांतर झाले व त्याच्या काँक्रीट रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात झाली. याच कामाचा भाग म्हणून लाडवलीचा हा पूल पाडून या ठिकाणी भव्य असं काँक्रीटचं गर्डर टाईप पूल बांधण्यात येणार आहे. मात्र सर्व रायगडवासियांचे भावनिक नाते या पुलाशी जुळले असल्याने आज सकाळी रायगड विभाग वासियांच्या वतीने या पुलाचा निरोप समारंभ करण्यात आला. या प्रसंगी पुलाच्या प्रतिमेला हार व नारळ चढवून पुला पुलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्रभाकर भुसकुटे, रघुवीर देशमुख, निसार ढोकळे, प्रवीण धोत्रे, चंद्रजित पालांडे, ज्येष्ठ नागरिक मनोहर शिंदे, डॉक्टर नितीन मिडे, पत्रकार महेश शिंदे, पोलीस पाटील इलियास ढोकले, सहादत्त ढोकले, राजन सुळे, समीर देशमुख, मनीषा शिंदे, प्रकाश सुतार, शंभू यादव, रामानंद यादव, भैया वडके, शैलेश बुटाला, मंगेश शिंदे, मिलिंद देशपांडे, एस बी सुरवासे, बापू मोहिते, सौ भारती शिंदे, सौ शिल्पा शिंदे सह असंख्य नागरिक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी पुलाप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी शिवभक्त रघुवीर देशमुख यांनी हा पूल किल्ले रायगडचा दुवा होता व तो दुवा आता हरपणार आहे. तर प्रवीण धोत्रे यांनी रायगड विभागातील प्रत्येक नागरिकांच्या जीवाचा हा पूल एक अविभाज्य भाग होता असे म्हणाले. ज्येष्ठ नागरिक मनोहर शिंदे यांनी या पुलाचे काम होत बांधकाम होताना आपण पाहिले. आजचे ठेकेदार आलिशान गाड्यातून येतात, मात्र या पुलाचे ठेकेदार नानाकाबाई हे सायकलने यायचे, त्यामुळे या पुलाचे काम दर्जादार झाल्याचे ते म्हणाले. डॉक्टर नितीन मिडे यांनी आजच्या या निरोप समारंभामुळेच हे समजते की या पुलाप्रती नागरिकांचे एक वेगळेच नाते आहे. तर महेश शिंदे यांनी या पुलावरून बैलगाड्यापासून राष्ट्रपती यांनी सर्वांनी प्रवास केला. हा पूल शिवरायांचा खरा शिलेदार असल्याची भावना व्यक्त केली. तर निसार ढोकळे यांनी लाडवली ग्रामपंचायतीच्या वतीने सर्वांचे आभार मानून पुलाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.